श्री स्वामी समर्थ. प्रत्येक वर्षी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला तुळशी विवाह साजरा केला जातो. दिवाळीनंतर तुळशी विवाहाची लगबग आपल्याकडे सुरू होत असते. ज्यांच्या घरामध्ये तुळस लावलेली आहे त्या तुळशीला छान मंजुळा आलेल्या असतात आणि अशा तुळशीचा विवाह केला जातो. प्रत्येक हिंदूच्या दारामध्ये ही तुळस असतेच आणि आपण या तुळशीचा विवाह हा कार्तिक महिन्यामध्ये करत असतो. भगवान विष्णू आणि तुळशी यांच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून हा विवाह करण्यात येतो. तुळशीलाच देवी लक्ष्मीचे स्वरूप मानतात, त्यामुळे आपल्या घरात तुळशी विवाह केल्याने देवी लक्ष्मीचे आशीर्वाद आणि कृपा प्राप्त होत असते. यंदा दोन नोव्हेंबरला तुळशी विवाह आहे. हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला तुळशी विवाह केला जातो आणि यंदा दोन नोव्हेंबरला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला सुरुवात होणार आहे आणि तीन नोव्हेंबरला सकाळी पाच वाजून सात मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार दोन नोव्हेंबरला तुळशी विवाह केला जाईल. ज्यांना दोन नोव्हेंबरला तुळशी विवाह करणे शक्य नाही तर त्या व्यक्ती दोन नोव्हेंबरपासून पाच नोव्हेंबरपर्यंत कधीही तुळशी विवाह करू शकतात. हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे तुळशी विवाहाला विशेष महत्त्व आहे. जो कोणी व्यक्ती शुभ मुहूर्तावरती तुळशी विवाह करतो त्याचे वैवाहिक जीवन सुखी राहते, सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि संततीचे वरदानही प्राप्त होत असते. तुळशी विवाहानंतरच विवाहाचे मुहूर्तसुद्धा सुरू होत असतात. आता आपण हे तुळशी विवाह करत असतो तर त्यावेळेला तुळशी विवाह कसा करायचा आहे, कधी करायचा आहे, त्याचप्रमाणे पूजा मांडणी कशी करायची आहे, पूजेमध्ये वापरलेल्या साहित्याचं पुन्हा काय करायचं आहे आणि ही पूजा कधी उचलायची आहे, या दिवशी आपण काय करावे काय करू नये अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुळशी विवाह हा शक्यतो प्रदोष काळी म्हणजेच तिन्ही सांजेच्या वेळेला केला जातो, परंतु काही भागांमध्ये सकाळी सुद्धा तुळशी विवाह केला जातो तर काही भागांमध्ये अगदी रात्री सुद्धा तुळशी विवाह केला जातो. तुळशी आणि शालिग्राम यांचा विवाह केल्याने माणसाची प्रगती होते आणि भाग्याची साथ सुद्धा मिळते. काही भागांमध्ये श्रीकृष्णांसोबत सुद्धा तुळशी विवाह हा केला जातो. बाळकृष्णांसोबत किंवा शालिग्रामसोबत आपण आपल्या तुळशीचे लग्न लावू शकतो. आपल्या दारामध्ये जी तुळस आहे तर या तुळशीचा विवाह आपण करू शकतो किंवा आपण जरी विवाहासाठी नवीन तुळस आणली तरीसुद्धा चालते. विवाहासाठी राम तुळस असेल तरी चालते किंवा कृष्ण तुळस असेल तरीसुद्धा चालते. जर आपण नवीन तुळस आणली तर विवाहानंतर मात्र ही तुळस जी आहे तर ती दान करावी. तुळशी विवाहामुळे जीवनामध्ये सकारात्मकता येते, वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात. एखाद्या व्यक्तीने आयुष्यामध्ये एकदा जरी तुळशी विवाह केला तरीसुद्धा त्याला कन्यादानाचे पुण्य हे प्राप्त होत असते. असा हा तुळशी विवाह कसा करायचा आहे, त्यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहे. तुळशी विवाहासाठी आपल्याला हळदी कुंकू, पाट किंवा चौरंग, लाल किंवा पिवळे कापड, अष्टगंध, त्यानंतर गहू, तांदूळ, नैवेद्य, नैवेद्यामध्ये आपण खीर घेऊ शकतो, खडीसाखर, फळे किंवा कोणतीही मिठाई घेऊ शकतो, दिवाळीचा फराळ घेऊ शकतो. यानंतर आपल्याला तुपाचा दिवा लागणार आहे, ऊस, बाळकृष्णांची मूर्ती किंवा शालिग्राम, त्यासोबतच अगरबत्ती, श्रीफळ, विड्याची पाने, ओटीचे साहित्य, सौभाग्यवान, लाल चुनरी, घंटी, रांगोळी, आवळा, चिंचा, बोरे, तुळशी मातेचे दागिने जसं की नथ, मंगळसूत्र, बांगड्या. तर हे सर्व साहित्य आपल्याला तुळशी विवाहासाठी लागणार आहे. तुळशी विवाह आपल्याला ज्या दिवशी करायचा आहे तर त्या दिवशी आपल्याला तुळशी विवाहाच्या अगोदर तुळशीजवळील सर्व जागा स्वच्छ करायची आहे. त्या ठिकाणी आपल्याला छान अशी रांगोळीसुद्धा काढायची आहे. तुळशीची कुंडी असेल किंवा तुळशी वृंदावन असेल तर त्या ठिकाणी आपण छान रांगोळी काढायची आहे. त्यानंतर तुळशीला आपल्याला छान सजवायचं आहे, साडी नेसवायची आहे किंवा आपण ब्लाऊज पिसाने सुद्धा सजवू शकतो किंवा काही भागांमध्ये तुळशीवरती फक्त लाल चुनरी जी आहे तर ती घातली जाते. कोणत्याही प्रकारे आपण तुळशीला सजवू शकतो. त्यानंतर आपल्याला हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत. तुळशी मातेला आपण नथ घालू शकतो. जर आपल्याकडे देवीचा मुकुट असेल तर तो घातला तरीसुद्धा चालतो. त्याचप्रमाणे बाजूला ऊस उभे करायचे आहेत. तुळशीच्या मुळाजवळ चिंचा, बोरे, आवळे ठेवायचे आहेत. तसेच तुळशीजवळ आपण मांडवसुद्धा घालू शकतो. जसं आपण गौरी गणपतीमध्ये गौराईंना सजवतो त्याचप्रमाणे आपल्याला तुळशीला सजवायचं आहे. ऊस जे आहेत तर ते तुळशीचे मामा असतात, त्यामुळे ऊससुद्धा आपण या विवाहासाठी वापरत असतो. आता आपण जो पाट घेतलेला आहे किंवा चौरंग घेतलेला आहे तर तो आपल्याला तुळशीजवळ ठेवायचा आहे. त्यानंतर त्यावरती लाल किंवा पिवळं वस्त्र अंथरायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती तुपाचा दिवा ठेवायचा आहे. एका बाजूला आपण पाटावरती दिवा ठेवायचा आहे, दिव्याची पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला कलशाची मांडणी करायची आहे. यासाठी थोडेसे तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत किंवा आपण तांदळाचं अष्टदल कमळ स्वस्तिक काढू शकतो आणि त्यावरती तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी भरून त्याच्या तोंडाला रक्षासूत्राचा धागा बांधून आपल्याला कलश ठेवायचा आहे. त्या पाण्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, फूल, एक सुपारी, एक नाणं टाकायचं आहे. त्यावरती पाच विड्याची किंवा आंब्याची पाने ठेवून त्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे जशी आपण आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करतो किंवा कोणत्याही पूजेमध्ये आपण कलशाची स्थापना करतो तर तसा आपल्याला कलश जो आहे तर त्याची स्थापनासुद्धा या पूजेमध्ये करायची आहे. यानंतर कलशाला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. एका बाजूला दोन विड्याची पाने एकावरती एक ठेवायची आहेत, त्यावरती थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत आणि गणपतीच्या मूर्तीला किंवा सुपारीला अभिषेक करून ती कोरडी करून या अक्षतांवरती ठेवायची आहे. त्या मूर्तीला हळदी कुंकू, दुर्वा, जास्वंदीचं फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला बाळकृष्णांची मूर्तीसुद्धा ठेवायची आहे. बाळकृष्णांना पिवळ्या कापडाचा आपण आसन करू शकतो. बाळकृष्णांना सुद्धा आपल्याला सजवायचं आहे, वस्त्र घालायचं आहे, माळ घालायची आहे, मुकुट घालायचा आहे. आपल्याकडे जे बाळकृष्णांचे दागिने आहेत तर ते घालायचे आहेत. अष्टगंध लावायचा आहे, तुळशीपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे. फक्त तुळशीपत्र हे तुळशी विवाहाच्या दिवशी तोडायचं नाही तर आदल्याच दिवशी आपल्याला तोडून ठेवायचं आहे. तुळशीचं जे पान आहे तर ते दहा दिवस शिळे होत नाही, त्यामुळे अगोदरच आपल्याला तुळशीची पाने जी आहेत तर ती तोडून ठेवायची आहेत आणि बाळकृष्णांची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. विवाह करण्या अगोदर तुळशीच्या पानांना आणि बाळकृष्णांना आपल्याला हळद लावायची आहे. म्हणजे हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करून आपल्याला ही हळद जी आहे तर ती ओली करून घ्यायची आहे आणि बाळकृष्णांना आणि तुळशी मातेला लावायची आहे. यानंतर या पूजेमध्ये नैवेद्य म्हणून खडीसाखर, खीर, मिठाई किंवा फळे आपण ठेवू शकतो, दिवाळीचा फराळ ठेवू शकतो. यानंतर आपल्याला एक कापड घ्यायचं आहे जे आपल्याला अंतरपाट म्हणून वापरायचं आहे. या कापडावरती कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे आणि तुळस व बाळकृष्णांच्या मधोमध आपल्याला हा अंतरपाट धरायचा आहे. मंगलाष्टक म्हणून आपल्याला तुळशीचे लग्न लावायचं आहे. तुळशीवरती आणि कृष्णांवरती मंगलाष्टका म्हणून अक्षता टाकायच्या आहेत. आपण शालिग्राम जरी या पूजेमध्ये ठेवले तरीसुद्धा चालतात. लग्न लागल्यानंतर आपल्याला फटाके वाजवायचे आहेत आणि यानंतर तुळशी मातेला सौभाग्यवान म्हणजे जोडवी, मंगळसूत्र तर हे आपल्याला घालायचं आहे. यानंतर तुळशीची ओटी भरायची आहे. खणा नारळाने आपल्याला ही ओटी भरायची आहे. त्यानंतर निरंजनाने तुळस व कृष्णाला ओवाळायचं आहे आणि शेवटी गणपती व तुळशीची आरती आपल्याला म्हणायची आहे. तुळशी विवाहाची जी पूजा आहे तर ती आपला तुळशी विवाह संपन्न झाल्यानंतर एका तासाभराने आपल्याला उचलायची आहे. साडी जी तुळशीची असते तर ती आपण वापरू शकतो किंवा एखाद्या सौभाग्यवतीला देऊ शकतो. ओटी जी भरलेली आहे तर ती सुद्धा आपण वापरली तरी चालते किंवा आपण इतर सौभाग्यवतीला घरी बोलावून तिला हळदी कुंकू लावून तिला दिली तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे जी काही पूजेमध्ये पाने फुले आहेत तर त्याचं विसर्जन करायचं आहे. फळे आपण खाऊ शकतो. तुळशीचे जे दागिने आहेत तर ते घरातील स्त्रीने वापरले तरीसुद्धा चालतात. ऊस आपल्याला गाईला खायला द्यायचा आहे. तांदूळ जे पूजेमध्ये वापरलेले आहेत तर त्याचा आपण भात बनवू शकतो आणि अक्षता म्हणून जे तांदूळ आपण वापरतो ते गोळा करून पक्ष्यांना खायला आपल्याला घालायचे आहेत. कलशातील पाणी आपल्याला झाडांना घालायचं आहे. तर अशा प्रकारे पूजेतील जे साहित्य आहेत जे वापरण्यायोग्य आहे तर ते वापरायचं आहे. उरलेलं साहित्य जे आहे तर त्याचं आपल्याला विसर्जन करायचं आहे.